विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली. लोकसभेला ठाकरेंना अपेक्षित यश मिळालं नाही, त्यातच बालेकिल्ला राखण्यात अपयश आलं. त्यामुळे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मुसंडी मारणाऱ्या ठाकरेंसमोर शिवसेनेतील फुटीनंतर शिवसेनेची मनसे होऊ न देण्याचं नवं आव्हान निर्माण झाल्याचं मत राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलंय. राज ठाकरेंच्या मनसेने मारलेली मुसंडी आणि त्यानंतर झालेली घसरण, तसंच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा उंचावत जाणारा राजकीय आलेख कसा आहे ते जाणून घेऊया. विधानसभा निवडणूक दोन हजार नऊमध्ये पक्षाच्या स्थापनेनंतर मनसेचा तेरा जागांवर विजय मिळाला होता. दोन हजार नऊमध्ये शिवसेनेचा चव्वेचाळीस जागांवर विजय मिळाला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मनसेच्या हाती अवघी एक जागा आली, तर दोन हजार चौदामध्ये शिवसेनेची त्रेसष्ट जागांवर मुसंडी मारली. पुढे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मनसेला फक्त एक जागा जिंकता आली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेचा छप्पन्न जागांवर विजय मिळाला. दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरेंच्या सोबत सोळा आमदार राहिले. पक्ष फुटीनंतर चाळीस आमदारांनी ठाकरेंची साथ सोडली. त्यामुळे संघटनेला उभारी देण्याचं एकमेव आव्हान नाही तर आव्हानाची मालिकाच ठाकरेंपुढे उभी आहे. पण ठाकरेंपुढे विधानसभेचं आव्हान काय असणार आहे? पक्षात वजनदार नेते न राहिल्याने नव्या फळीसह संघर्ष करावा लागणार. भाजप आणि एकनाथ शिंदेंसोबत दोन हात करण्याचं आव्हान. शिंदेप्रमाणेच नव्या उमेदवारांना रसद पुरवावी लागणार. लोकसभेला ठाकरेंचा स्ट्राईक रेट घटल्याने महाविकास आघाडीत जास्तीत जास्त जागा मिळवण्याचे आव्हान असणार आहे. लोकसभेत ठाकरे गटाकडे इनकमिंगचा ओघ ओसरला होता. मंत्रिपद हवं असल्यास काँग्रेस आणि पवारांपेक्षा जास्त जागा जिंकण्याचं आव्हान असणार आहे. ठाकरेंनी मोदी शहांविरोधात आघाडी उघडली असली तरी पक्षफुटीनंतरच्या सहानुभूतीचं मतांमध्ये रूपांतर करण्यात यश मिळालं नाही. त्यामुळे दोन हजार चौदाच्या निवडणुकीप्रमाणे ठाकरेंना पुन्हा मैदानात उतरवून लढावं लागणार आहे. तसंच ठाकरे नावाचं ब्रँड आणि पक्षफुटीनंतरची सहानुभूती मतांमध्ये रूपांतरित करता आली तर ठाकरेंचा करिश्मा विधानसभेत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं यावर? तुमची प्रतिक्रिया काय या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.